नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आज नव्या एका व्हिडिओमध्ये. कारण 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 आज माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 1K subscriber completed. Oh, thank you everyone. आणि मी सर्वांना मनापासून thank you म्हणते, धन्यवाद तुम्हा सर्वांचे की तुम्ही मला असे सपोर्ट करत राहा. आणि भरपूर जणांना आता हा प्रश्न पडला असेल की 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर नक्की यूट्यूबमध्ये काय मिळतं, म्हणजे 1000 सबस्क्रायबर झाले की आपल्याला पेमेंट चालू होतं का, किंवा यूट्यूबकडून आपल्याला काही पैसे मिळतात का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देणार आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मेन म्हणजे आज माझे जेव्हा 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले तेव्हा मला यूट्यूबकडून 1000 सबस्क्रायबर कंप्लीटेड म्हणून एक ई सर्टिफिकेट मिळाले. Okay, first milestone completion certificate मला मिळाले. Okay, after that 2,50,000 views हे सुद्धा सर्टिफिकेट मिळाले. तुम्ही नक्की बघा, मी या इमेजेस तुम्हाला साईडला स्क्रीनवर दाखवते. 1000 subscriber completed certificate and then 2,50,000 views certificate. Okay, तर यूट्यूब कडून हे आपल्याला स्टार्टिंगला मिळतं. आपल्याला काही पैसे मिळतात का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देणार आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की पाहत राहा. आणि तुम्हाला जेही प्रश्न पडले असेल की 1000 सबस्क्रायबर झाल्यावर काय काय मिळतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की टाका, कारण मी माझं कमेंट सेक्शन आजपासून ऑन ठेवणार आहे. तुमच्या मनातील ज्याही शंका कुशंका असेल तुम्ही मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद, बाय बाय.